हाय, Ranju And Anil या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज राजस्थान स्पेशल बघूया. ती काय बरं, तर पापड भाजी राजस्थानमध्ये खूपच प्रसिद्ध आहे. पण मी जरा हटके बनवली, ग्रेव्हीमध्ये बदल केला आहे, बाकी सर्व सेम आहे. तुम्ही पण ट्राय करा, खूप आवडणार तुम्हाला. बाजारात जाऊन भाजी न आणता हीच भाजी खूपदा बनवणार आहात. बनवण्यास सोपी आणि भात, भाकरी, चपाती कशाही सोबत फस्त होणारी आहे. तुम्हाला सांगते, मी माझे सर्व प्रयोग प्रथम घरी बनवते, नंतर रेसिपी बनवते. अशी भाजी तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं तरीही मिळणार नाही. मी सर्च केला, सर्व पाणी फोडणी देऊन मग पापड घालून अशी बनवलेली भाजी. पहिल्यांदा मी सुद्धा तशीच बनवायची, म्हणून तुमच्यासाठी खास बनवली आहे. ती नक्की कशी झाली ते सांगा बरं का. आणि बनवण्याससुद्धा विसरू नका, बनवा म्हणजेच तुम्हाला चव कळेल ना. लहानांना, मोठ्यांना, वृद्धांना सगळ्यांना आवडणारी आहे. चटपटीत, खमंग आणि पोटाला त्रास न देणारी भाजी, पापड भाजी. चला मग पटापट सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट्स करा. पुढे माझ्या रेसिपीसाठी तुम्ही वाट बघता मला माहिती आहे. तोपर्यंत आपण बाय बाय.